बघू शकता कशा प्रकारे वडे बनलेले आहेत. बघा आवाज बघा कसा किती छान येतोय, करकरीत अगदी कुरकुरीत वडे बनलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला वडे बनवायचे आहेत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे बघा मी जेव्हा पोहे घेतले पोहे बनवण्यासाठी, तर फार वेळी असं पोहे घेतो आणि पोह्यांचाच नाश्ता बनवतो. तर आज विचार केला की चला काहीतरी वेगळं बनवूयात. तर त्याच्यासाठी मी इथे पोहे घेतले, पण किती दोन वाटी इतपत आपल्याला पोहे घ्यायचे आहेत आणि त्याच्यापासून आपल्याला पोह्यांचे अगदी मस्त कुरकुरीत वडे बनवायचे आहेत. तर बघा इथे एक वाटी पोहा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी वाटीही अशीच भरून घ्यायची आहे. दुसरी वाटी भरून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला तांब्यातून पाणी घेऊन थोडंसं पाणी घालून अगदी पोहे एक दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत. पोहे चांगले चोळून धुवून घेतले की त्याच्यानंतर दुसऱ्या वेळी अजून थोडंसं पाणी घालून आपल्याला ते एक पाच ते सात मिनिटासाठी असंच रेस्टला ठेवून द्यायचे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यातील पाणी काढून टाकायचं आहे आणि त्याच्यातील आपल्याला पाणी काढून टाकायचं. आणि नंतर आपण काय करायचं आहे, चाळण घेऊन चाळणीवरती हे जे आपले पोहे आहेत ते पोहे आपल्याला चाळणीवरती ओतायचे आहेत आणि खाली काहीतरी टोप वगैरे ठेवायचा, म्हणजे जसं की मी आता ठेवलेलं आहे दाखवलेलं आहे. तर टोप ठेवून आपल्याला काय करायचं, त्याच्यातील पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, पोहे अगदी मोकळे करून घ्यायचे आहेत. आणि बघू शक बघू शकता तुम्ही अगदी पोहे कसे मऊसूद दिसत आहेत भिजलेले चांगले. तर अशाच प्रकारचे पोहे आपल्याला घ्यायचे आहेत आणि पाणी पूर्ण काढायचं आहे, म्हणजे जसं की त्याच्यामध्ये मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे. इथे बघा मी कांदा कापून घेतलेला आहे आणि तो कांद्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. एक कांदा घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये घालते. नंतर आपण शिमला मिरची तशाच प्रकारे बारीक कट करून घेतलेली होती तीही त्याच्यामध्ये घालून घेऊया. नंतर घातलेले टोमॅटो. नंतर आपण कढीपत्ता घेतलेला आहे, तो कढीपत्ता कसा घेतलेला आहे, अगदी बारीक त्याचे तुकडे तुकडे करून घेतले आहेत, जसं की त्याचा स्वाद त्याच्यामध्ये खूप सुंदर उतरतो. तर मिरचीचे हे एक मिरची आपण म्हणजे जसं की एक मिरची कापली आणि तिचे छोटे छोटे काप केले दोन भाग करून, तशी मिरचीही तीन चार घातलेली आहेत. हळद घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत आणि धणेपूड, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे दही. तर दही बघा इथे मी अडीच चम्मच इतपत दही घातलेलं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये आमचूर आमचूर पावडरही घालू शकता किंवा तुम्हाला लिंबू पिळायचं असेल लिंबूही पिळू शकता. इथे माझ्याकडे दही होतं तर मी दही घातलेलं आहे अडीच चम्मच. त्याच्यानंतर वरतून आपल्याला भरभरून त्याच्यामध्ये घालण्यासाठी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर घालून अगदी मिक्स करून चांगल्या प्रकारे घ्यायचं. तर आता मी चम्मच साईडला ठेवलेला आहे, जसं की आपल्याला हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करता येईल. तर हाताने अशा प्रकारे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता त्याच्यामध्ये जराही मॉइश्चर नाही आहे आणि अगदी चांगल्या प्रकारे आपले वडेही बनणार आहेत. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला बाइंडिंगसाठी घालायचं आहे तांदळाचं पीठ.
तर तांदळाचं पीठ दोन चम्मच घातलेलं आहे आणि आपण आता तेही चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मला थोडंसं तिखट अजून पाहिजे होते वडे, तर त्याच्यासाठी मी थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे, म्हणजे जसं की अर्धा चम्मच छोटासा घातलेला आहे. तर आता इथे आपल्याला वडे बनवायला घ्यायचे आहेत. तर अशा तेलही साईडला मी घेतलेलं आहे. तेल थोडंसं हाताला लावायचं आणि अशा प्रकारे आपल्याला त्याचा गोळा बनवून अगदी मस्त बोटाच्या साहाय्याने आपल्याला मध्ये होल करून घ्यायचं आहे. होल करताना बोटालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे अगदी चांगल्या प्रकारे होल होतं. आणि दोन्ही साईडनी होल करून घ्यायचं, म्हणजे अगदी बघू शकता वडेही खूप सुंदर बनून रेडी होतात. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे एक एक करून आपण सगळे वडे बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण इथे सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. तर आता इथे कढईमध्ये आपण तेलही गरम करायला ठेवलं होतं. तेलही चांगल्या प्रकारे गड गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता वडे सोडून घेऊया. बघू शकताय सोडले तेव्हा किती छान दिसत होते, बुडबुडे येत होते. तर ते पूर्णपणे त्याचे बुडबुडे कमी झाले पाहिजेत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ते चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला पलटी मारून दुसऱ्याही साईडनी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आणि बघू शकताय मस्त कुरकुरीत, आवाजही खूप छान येतोय, म्हणजे अगदी कुरकुरीत वडे आपले झालेले आहेत आणि तेलही खेचलेलं नाहीये वड्यांनी. तर अशाच प्रकारे दुसरेही वडे आपण मस्तपणे तळून घ्यायचे आहेत आणि तेही बघू शकता मस्त बनलेले आहेत. बघू शकता हेही वडे अगदी सुंदर बनलेले आहेत. तर तेही वडे आपण अगदी अशा झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे जसं की पूर्णपणे तेल त्याचं निथळतं आणि निथळ निथळल्यानंतर आपल्याला तेही वडे काढून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे मी एका डिशमध्ये ते काढून घेतलेले आहेत आणि आपण ते सॉस बरोबर या आपल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर, जी इडलीसाठी आपण चटणी बनवतो त्या चटणीबरोबरही आपण अगदी मस्त खाऊ शकतो. तर बघू शकता आवाजही खूप सुंदर येतोय आणि अगदी करकरीत कुरकुरीत झालेले आहेत पोह्याचे वडे. तर अशाच प्रकारे वडे तुम्हीही बनवून बघा आणि आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की कसे वडे बनलेत.